मंडळी हर हर महादेव. परमेश्वराच्या कृपेने शेवटी साध्य झाला. कुणकेश्वरा किलय म्हणतात ना, बोलवणं येईल का सगळं साध्य होता. त्याचप्रमाणे अथांगाचा समुद्र आणि किनाऱ्याशी असलेला आपला श्री क्षेत्र कुणकेश्वर म्हणजेच दक्षिण काशी. मी इकडे इलय. आता आतमध्ये जाऊ गावात की नाही मला वाटत नाही, कारण गर्दी भरपूर आहे आणि भाविकांची संख्या खूपच आहे. तर बाहेरच्या ठिकाणून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीनच. बंदोबस्त चांगला आहे, चांगलं व्यवस्थापन आहे. अथांग असा समुद्र तुम्ही बघताय आणि समुद्राच्या किनारी असलेली ही पार्किंग पार्किंग एरिया आहे जत्रेच्या निमित्ताने. समोर समोर कुणकेश्वर मंदिर ह्या बघा, सुंदर. आता सायंकाळनंतर विद्युत रोषणाई होईल, वातावरण एकंदरीत नयनरम्य होईल. पण तरी देखील एकंदरीत तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सायंकाळ होत आहे, सूर्य मावळत आहे आणि माका जाऊचा सुद्धा कारण सुट्टी नाही उद्या. सो आता मी चाललोय मुंबईच्या दिशेने. जाऊया. जाता आता पुढचा मी तुमका दृष्टिक्षेपास पुढची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो चला पुढे, माझा मित्र गावलो एक. तुम्ही पाहताय कोकणातली महाराष्ट्रातली दक्षिण काशी म्हटलं जातं ते म्हणजे श्री क्षेत्र कुणकेश्वर. आणि तुम्ही पाहताय मंदिर कुणकेश्वराचं. सो आता मी निघत आहे इथून नांदगाव तिठ्याच्या दिशेने, कारण उद्या कामावर हजर व्हायचा त्यासाठी. पण एकंदरीत तुम्हाला मी हा सुंदर असा निसर्गरम्य आणि नयनरम्य व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करत आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी कसा वाटला एकंदरीत तुम्ही नक्कीच सांगा. चला ते गाडी आमची. मंडळी आता माझ्यासोबत भेटलो माझा मित्र, आमचं कॉलेजमधलो इयत्ता बारावीतलं सुजल मेस्त्री बांदिवडे. हे बघा सुजय रावले सर नेहमी सांगायचे, सुजय बांदिवड्यातून पंधरा किलोमीटरवरून सायकल घेऊन येतोस, तुला बेनिफिट नक्कीच होईल. आणि नेमकं एका अकाउंटमध्ये चांगले मार्क पडले बारावी. सो आता आपण जाऊया पुढे. मंडळी, सुंदर असं हे मार्केट भरतं, म्हणजे जत्रा असते आणि सर्व उपयोगी वस्तू, मुलांच्या खेळण्या, मग काय बघायलाच नको, मुलांची चंगेली असते, आकाश पाळणे, बऱ्याच गोष्टी असतात. आणि एक मुलांसाठी सुद्धा, लहान मुलांना एक आनंदाची पर्वणी, काय शॉपिंग म्हणा, हौशा नवशांची मजा असते. आणि असं असं आणि हे बघा सर्कस बघा. आता आपण चाललो मंदिराच्या दिशेने. संध्याकाळचे सहा वाजले आहेत बरोबर. एकंदरीत वातावरण एकदम आनंदमय झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहताय. आता मी आलेलो आहे दक्षिण काशी म्हणतात कोकणातील श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे. आता मावळता सूर्याचा सुंदर असा हा नयनरम्य देखावा तुम्हाला इथे पाहायला मिळतोय मंडळी. हे बघा भाविकांची गर्दी आणि थोडंसं एन्जॉयमेंट सुद्धा होत आहे. आणि कोकणची किनारपट्टी म्हणजे सुंदर, स्वच्छ, नीट नेटकी. भजनाचा आवाज येता बघा मस्तपैकी. समोरच तुम्ही पाहताय दिव्य भव्य असं श्री क्षेत्र कुणकेश्वर हे मंदिर. आणि मी आता थोड्याच वेळात जवळ जाणार आहे. धावती भेट का होईना मंडळी, पण तुमच्यासाठी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दशावतार महासिनेमा म्हणून गरम गरम भजीचा वास येता मंडळी.
आणि हळूहळू दिवे लागणी चालू झालेली आहे आणि विद्युत रोषणाई होणार आहे थोड्याच वेळात. आणि आता मी आलो आहे जवळच. मंडळी, मगाचपासून तुम्हाला मी सांगत होतो, दक्षिण काशी म्हटलं जातं कोकणातली, ते म्हणजेच आपलं श्री क्षेत्र कुणकेश्वर. आणि हे पहा, मी आता जवळ आलेलो आहे. गरम गरम भजी आणि सर्व प्रकारची खाण्यापिण्याची मजाच. मी जवळ आलेलो आहे. तर मंडळी, एकंदरीत वातावरण एकदम आनंदमय आहे आणि माझ्यासोबत हे काका आहेत. काका, कसं वाटतं एकंदरीत वातावरण? दक्षिण कोकणातली काशी म्हटलं जातं
मस्त, चांगला. हा, हे काशीत म्हटलं जातं.
आणि भाविकाची भरपूर गर्दी आहे, तर एकंदरीत वातावरण कसं आहे?
आणि उद्या वातावरण चांगलं आहे, मस्त भाविकांची गर्दी वगैरे आहे. आणि आता कुणकेश्वरचे देव पण आलेले येत आहेत थोडे. आता आज वस्तीला राहून इथे उद्या सकाळी आंघोळ वगैरे करून ते आपापल्या घरी जाणार आहे.
वा वा, छान, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
मंडळी, आता मी मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश केलाय आणि देव आलेले आहेत, तुम्ही पाहताय. एक मिनिट हा.
तर मंडळी, एकंदरीत तुम्हाला थोडक्यात का होईना मी तुम्हाला मंदिराची प्रदक्षिणा घालून मंदिराच्या सभोवतालचा परिसर आणि इकडचा हा निसर्गरम्य असा देखावा, समुद्र किनारपट्टी कोकणची आपली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हॅलो, एक दर्शन लाईनमध्ये पिशवीमध्ये, नारळाच्या पिशवीमध्ये जे आपण पूजा साहित्य घेऊन जातो त्या पिशवीमध्ये एक साधं मंगळसूत्र या ठिकाणी सापडलेलं आहे.
एकंदरीत कसं वाटेल तुम्हाला सांगा.
कृपया ज्यांचं असेल त्यांनी आमच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधायचा आहे. एक साधं पद्धतीचं मंगळसूत्र आहे, ज्यांचं असेल त्यांनी कृपया आमच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
मंडळी, व्हिडिओ कशी वाटली तुम्ही सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नको. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye. तुमचा निखिल.